नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातव्या वेतन आयोगानुसार तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनांच्या अनुज्ञेयतेबाबत वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वित्त विभाग मार्फत राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या तीन लाभ लागू अनुज्ञेयतेबाबत दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या काळामध्ये दहा, वीस, तीस वर्षाची सलग नियमित सेवानंतरच्या तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत प्रगती योजना ही दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून पुढील प्रमाणे लागू करण्यात येत आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सुधारित आश्वासित प्रगती योजना ही वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तर एस ट्वेंटी पर्यंत वेतन घेणाऱ्या पे बँड पंधरा हजार सहाशे ते एकोणचाळीस हजार शंभर व ग्रेड पे रुपये पाच हजार चारशे या वेतन संरचनेशी समकक्ष कर्मचारी अधिकारी यांना लागू असणार आहेत. तर संबंधित कर्मचारी अधिकारी हे कोणत्याही कारणामुळे वेतन स्तर एस ट्वेंटी वन मध्ये वेतन आरहित करू लागतील तेव्हा त्यांना सदर नवीन योजना अंतर्गत लाभ अनुज्ञेय राहणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. पूर्वी बारा व चौ चोवीस वर्षाच्या सेवानंतर मिळणारे लाभ सातव्या वेतन आयोगात दहा, वीस व तीस वर्षाच्या सेवानंतर पात्रतेनुसार अनुज्ञेय केले आहेत. ज्यामुळे ज्या कर्मचारी अधिकारी यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी अनुज्ञेयतेनुसार यथास्थिती पहिला व दुसरा लाभ मंजूर झालेला आहे, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना उर्वरित यथास्थिती दुसरा व तिसरा लाभ पुढील तक्त्यानुसार अनुज्ञेय राहणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा व त्यानंतरच्या पदोन्नतीच्या वेळी म ना सेवा सुधारित वेतन नियम एकोणवीस दोन हजार एकोणवीस या अधिसूचनेतील नियम क्रमांक तेरा नुसार वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय केला जाणार असल्यामुळे त्याच तरतुदीनुसार पदोन्नतीच्या साखळीतील पदावरील पदधारकास नवीन योजनांमध्ये वेतन निश्चितीचा लाभ अनुज्ञेय राहणार असल्याचे नमूद करण्यात आले आहेत. तसेच एकाकी पदावरील कर्मचारी अधिकारी यांना यापूर्वीच्या योजनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वीच पहिला लाभ मंजूर करण्यात आला आहे. अशा कर्मचाऱ्यांना त्यांची वीस वर्षाची सेवा ही दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी होत असल्यास संबंधितास दोन लाभ हा सदर निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे पुढील वेतनस्तर लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.